नातं मैत्रीचं पावसाळ्याचे दिवस नुकतेच सुरू झाले होते एक लांबच लांब रस्ता रस्त्याच्या दोन्ही बाजूंनी असलेली ती गुलमोहराची उंच झाडी अंदाधुंद वाहणाऱ्या वाऱ्यात स्वतःचा तोल सांभाळायचा प्रयत्न ती करीत होती पावसाचे टप्पोरे थेंब रस्त्याच्या बाजूला असणाऱ्या असणाऱ्यावर कर्णकर्कश आवाज करत होते रस्त्यावर कुणीच नव्हतं होता तो फक्त गुलमोहराच्या फुलांचा पडलेला केशरी सडा सैरा वैरा वाहणारा वारा तिच्या अंगावर पावसाचे शिंदोडे उडवत होता अचानक आलेल्या पावसापासून बचाव करायला तिने एका दुकानाचा आडोसा घेतला त्यात फोनची बॅटरी कमी असल्याने तिला कॅब पण बुक करता येईना आणि दुपारच्या वेळी सगळी दुकानं बंद तिला आता काळजी वाटू लागली मी घरी परत कशी जाणार पाऊस कधी थांबेल त्यात हा फोन आताच बंद पडायचं होतं ह्याला मी आता काय करू कुणाला मदत मागू एवढ्यातच त्या रस्त्यावरून एक कार गेली त्या रस्त्यावर तासाभरात तिला दिसलेले ते एकूल ते एक वाहन तिने हात दाखवला नाही कारण अनोळखी रस्ता त्यात त्या अनोळखी व्यक्ती तिला अजून संकट नको होते पण थोडंच पुढे जाऊन ती कार हळुवारपणे तिच्या दिशेने मागे येत असल्याचं तिला जाणवलं ती कार नुसतीच तिच्या दिशेने येत नव्हती तर तिच्या पुढे येऊन थांबलीसुद्धा तिला एका क्षणी खूप आधार वाटला तर दुसऱ्या क्षणी भीती वाटली ड्रायव्हर सीटच्या बाजूची पावसामुळे अंदूक झालेली काच जशी हळूहळू खाली येत होती हिच्या हृदयाचे ठोके तसेच वाढत होते स्टेअरिंग व्हील घट्ट धरून ठेवलेले ते हात हातात नाजूक घड्याळ लगेच तिने वर पाहिले आणि तिच्या मनातील भीतीची जागा एका समाधानकारक आनंदाने घेतली आणि लगेच तिचा चेहरा खुलला ती कार चालवणारी व्यक्ती पुरुष नसून स्त्री आहे ह्याचा तिला आनंदच झाला होता मी तुम्हाला काही मदत करू शकते का हा प्रश्न येताच ही लगेच म्हणाली होय माझं नाव श्रुती मी इथे एका कामाकरता आले होते पण काम संपवून घरी जायला निघाले आणि अचानक हा पाऊस आला माझ्या फोनची बॅटरी पण संपली त्यामुळे मी कुणाला कॉन्टॅक्ट पण नाही करू शकत तुमच्या फोनवरून एक कॉल करू का ओ सॉरी मी माझा फोन घरीच विसरली आहे दोघींना एकदम हताश वाटलं त्या कारमधल्या स्त्रीने मग एक क्षण त्या पावसात भिजत असलेल्या श्रुतीकडे पाहिलं पिवळा कुर्ता आणि जीन्स घातलेल्या त्या सुंदर आणि नाजूक असणाऱ्या मुलीच्या गळ्यात मंगळसूत्र होतं कोसळणाऱ्या पावसामुळे श्रुतीच्या चेहऱ्यावर एक भीती जाणवत होती आणि एकंदरीत ती चांगल्या घरातली वाटत होती ती लगेच म्हणाली माझं नाव निशा मी इथे समोरच राहते इफ यू डोंट माइंड तुम्ही माझ्या घरी या आणि फोन करा इथे किती वेळ थांबाल श्रुतीने दोन क्षण विचार केला आणि होकार दिला कारण तिच्याकडे दुसरा पर्याय नव्हताच समोरच असलेल्या एका मोठ्या सोसायटीमध्ये निशा राहत होती तिचे स्वतःची एक फर्म होती त्याच्या कामानेच तिला सुट्टीच्या दिवशी देखील बाहेर जावे लागले असे ती श्रुतीला सांगत होती पावसाने सगळाच गोंधळ केला श्रुतीने पण सांगितले की ती एका ऑर्डरच्या डिलेवरी करता आली होती श्रुती एक प्रोफेशनल फोटोग्राफर होती आणि तिच्या हाताखाली काम करणारा डिलिव्हरी बॉय सुट्टीवर असल्याने एक अर्जंट डिलिव्हरी द्यायला ती आलेली होती निशाची एक इव्हेंट मॅनेजमेंट फर्म होती आणि निशाच्या फोटोग्राफरची तब्येत अचानक बिघडल्याने ते एका फोटोग्राफरच्या शोधात बाहेर गेली होती पण तिच्या माहितीत असलेले फोटोग्राफर्स बिझी असल्याने ती मोठ्या संकटात पडली होती आता तिला फोटोग्राफर श्रुतीच्या रूपात देवासारखा भेटला होता त्या दोघींना एकमेकींमध्ये एक, एक वेगळाच आपलेपणा जाणवू लागला होता गप्पा सुरू असतानाच त्या निशा निशाच्या फ्लॅटमध्ये पोहोचल्या निशाने बेल वाजवताच दार उघडलं उगर्ल। दार उघडलं ते एका छोट्याशा मुलीने आणि ती लगेच घराने करू लागली आई कुठे गेली होतीस आम्ही कधीची वाट पाहतोय निशाने लगेच तिच्या मुलीला कडेवर घेतले आणि तिचा लाड केला ती म्हणाली छकुली बघ कोण आलाय माझ्यासोबत ही श्रुती मावशी आहे तिला हाय कर छकुलीने लगेच हाय म्हटले व आईच्या येण्याची खबर द्यायला ती आत पळाली निशाने श्रुतीला बसायला सांगितलं व ती पण आत फ्रेश व्हायला निघून गेली निशाचे घर प्रसन्न होते मोठा हॉल त्याला लागून एक टेरेस टेरेसवर खूप सुंदर सजवलेली फुलं झाडं हलक्या निळ्या रंगाचा सोफा सेट डायनिंग आणि लिव्हिंग स्पेसला विभागणारं ते जाळीचं लाकडी पार्टिशन हे घर प्रसन्न असलं तरी श्रुतीला एक वेगळीच अस्वस्थता जाणवत होती एक वेगळीच बेचेनी तिला स्वस्थ बसू देत नव्हती जमिनीवर टाकलेल्या मऊ गलीच्या व अंगठ्याने रेघा ओढत त्या रेघा बघत होती एका हाताची मूठ घट्ट बांधून दुसऱ्या हाताने त्या मुठीला धीर देत होती तेवढ्यात त्या ते जाळीच्या पार्टिशनच्या मागून एक व्यक्ती हळूहळू त्या पार्टिशनला मागे सारून पुढे येत होती आणि नक्कीच ती निशा नव्हती श्रुतीच्या अंदाजाने तो निशाचा नवरा असावा तिचा मोबाईल खाली पडला तो उचलायला ती खाली वाकली आणि तेवढ्यातच ते समोर कुणीतरी येऊन उभा आहे हे, हे तिला जाणवले आणि लगेच आवाज आला हाय तो आवाज ऐकून तिच्या हृदयाचा एक ठोका चुकला तिने आश्चर्याने वर पाहिले आणि कॉलेजमधले ते अविस्मरणीय दिवस तिच्यासमोर नाचू लागले एका क्षणात सगळ्या जुन्या आठवणी तिच्या डोळ्यासमोर झरझर येऊ लागल्या आणि तिला जवळपास भोवळच आली आणि ती त्याच्याकडे आणि तो तिच्याकडे स्तब्ध होऊन भान हरवल्यासारखे बघू लागले तिचे डोळे अश्रूने गच्च भरले होते आणि ते बाहेर पडणार तेवढ्यातच निशा बाहेर आली इकडे श्रुतीची ही अवस्था होती पण विराज यातून जरी ढवळून निघाला असला तरी वरून तो वृक्ष आणि अजान दिसत होता जणू त्याला तिच्या तिथे असण्याने काहीच फरक पडला नाही तो तिला ओळखतच नाही असं दाखवत होता श्रुतीने कसे बसे अश्रू आवरले एक मोठा आवंडा गिळला तितक्याच निशा आली आणि तिने त्या दोघांची ओळख करून दिली हा विराज माझा नवरा आणि विराज ही माझी आधी झालेली मैत्रीण श्रुती अरे ही एक फोटोग्राफर आहे आणि अचानक आमची भेट झाली तुला माहिती आहे श्रुती माझ्या इव्हेंट करता माझी मदत करायला तयार पण झाली आय एम फिलिंग ब्लेस्ड टुडे एकीकडे निशा आनंदाने उत्साहाने घडलेले सगळं सविस्तर सांगत होती आणि एकीकडे श्रुतीला बाहेर पडणाऱ्या पावसाच्या आणि ढगांच्या कडकडाटाऐवजी काहीच ऐकू येत नव्हते त्या थोड्या वेळा आधी प्रशस्त दिसणाऱ्या भिंती जणू तिच्या अंगावर धावून येत होत्या विराजसुद्धा तितक्याच धक्क्यात होता पण तो त्याची अवस्था बाहेर दर्शवू देत नव्हता श्रुतीने लगेच निशाला वॉशरूम कुठे असे विचारले आणि तिथून थोडा वेळ का होईना बाहेर निघण्याचा मार्ग शोधला ती तिथून जाताच विराज पण थोडा स्थिरावला श्रुती आज जाऊन ढसाढसा रडली तिला आता परत त्या दोघांसमोर जायची हिंमत राहिली नव्हती विराज आणि श्रुतीचं एकमेकांवर जीवापाळ प्रेम होतं त्या दोघांनी लग्नाचे स्वप्न पाहिले होते खूप खूप रंगीत चित्र रंगवले होते पण दुर्भाग्याने ते वेगळे झाले होते तिला विराचं वाक्य आठवलं यापुढे कधीच माझ्यासमोर येऊ नकोस आणि आलीस तरी मी तुला कधीच ओळखणार नाही आणि तिने पण त्याला वचन दिलं होतं की त्याला कधीच तिचा चेहरा दाखवणार नाही पण आज नियतीने त्यांना एकमेकांसमोर आणून उभं केलं होतं आणि आता ह्यातून कसं बाहेर पडायचं हा विचार दोघेही करत होते श्रुती बाहेर आली तेव्हा फक्त निशा तिथे बसली होती आणि छकुली खेळत होती श्रुतीला विराजचं तिथे नसणं प्रकाशाने जाणवत होतं तिने लगेच निशाला फोन मागितला निशाना आज जाऊन फोन आणला हे काय माझा फोन पण डेट आहे छकुली खेळत बसली असेल थांब मी आलेच निशाने तिला विराजचा फोन आणून दिला तिने लगेच तिच्या नवऱ्याला रोहनला फोन केला आणि घ्यायला बोलावले पण पावसामुळे त्याला यायला उशीर होणार होता श्रुतीने लगेच कॅब बुक केली आणि बहाणा करून तिथून घरी निघून आली ती रात्र तिच्या कथानं संपणाऱ्या काळोखासारखी होती अचानक तिला आठवले तिने रोहनचा फोन घेतला त्यातून रिसीव्ह कॉलमधून विराजचा नंबर स्टोर करून घेतला दोन दिवस खूप प्रयत्न करून तिने स्वतःच्या भावनांना आवरलं होतं पण आता ते शक्य नव्हतं तिने विराजला मेसेज पाठवला हाय पण एक तास झाला तिला काहीच रिप्लाय आला नाही आणि तिने तिच्या कृतीकरता स्वतःला खूप कोसले तब्बल तीन तासांनी विराजचा रिप्लाय आला हाय श्रुती एका वेगळ्याच परिस्थितीत होती ती हसत होती पण डोळ्यातून दुःखाचे अश्रू ओघळत होते मन कातर झालं होतं आणि ती घाबरली देखील होती तिने थरथरत्या हाताने त्याला लिहिलं आणि त्यांच्यात संवाद सुरू झाला श्रुती म्हणाली मला चुकीचं समजू नकोस त्या दिवशी जे काही झालं तो फक्त एक योगायोग होता मी तुला वचन दिलं होतं की तुझ्यासमोर कधीच येणार नाही पण शेवटी नियतीने इथेही मला दगा दिला मला तुझ्याशी खूप बोलायचं आहे रे तुला खूप सांगायचं आहे तुझी माफी मागायची आहे मी तुला दुखावलं त्या करता मी तुझी माफी मागते माझा हेतू तु। तुला दुखवण्याचा मुळीच नव्हता तुझ्यापासून दूर जायचे मलाही तेवढेच दुःख आहे मला माफ करशील विराज म्हणाला मी तुला माफ करणारा कोण जे झालं ते होऊन गेलं जे आता आहे ते सत्य आहे आणि तेच मला माहिती आहे श्रुती म्हणाली प्लीज मला एकदा माफ कर विराज म्हणाला ओके इफ यू से सो श्रुती म्हणाली थँक थांक यू थँक्स अ लॉट आता श्रुतीच्या मनापास खूप मोठे ओझे उतरले त्यानंतर एक दिवस श्रुतीने विराजला फोन केला विराज तसा तिच्यावर नाराज होताच कारण ती त्याला मध्ये सोडून गेली होती पण तो विराज होता झालं गेलं विसरून तो तिच्याशी बोलला त्या बोलण्यात तिला एक तिरस्कार वृक्षपणा एक अनोळखीपणा जाणवला आणि ते तिच्या मनाला खुपत होतं श्रुतीने त्याला तिच्या मनातल्या भावना सांगितल्या ती म्हणाली विराज मी तुला गमावलं ह्याचं मला दुःख आहे पण सगळ्यात जास्त मला वाईट वाटतं ते ह्याचं की तुझ्यातल्या त्या मित्राला मी गमावले तो मित्र जो शोधूनसुद्धा सापडणार नाही तो मित्र ज्याने मला खूप गोष्टी शिकवल्यात खूप सांभाळून घेतलं समजून घेतलं तुझा संसार पाहून खूप समाधान वाटलं की तू आनंदी आहेस निशा खूप चांगली मुलगी आहे आणि तुम्ही खरंच एकमेकांकरता बनले आहात ह्यात दुमत नाही मी देवाला हेच मागते की तुम्ही दोघं सदैव हसत राहा आनंदात राहा पण मला माझा तो मित्र परत कधीच मिळणार नाही याचं दुःख वाटतं विराज हे एक प्रगल्भ व्यक्तिमत्व होतं आणि त्याला श्रुतीच्या भावनांची पूर्ण जाणीव होती मनाने हळवी साधी आणि स्वतःच्या आधी लोकांचा विचार करणारी निर्मळ मुलगी होती ती तिच्या फोननंतर त्याला त्या दिवसांची आठवण झाली तिचा तो सोजवळ चेहरा ते गोड हास्य तिची काळजी तिचा राग आणि त्यांचं भांडण व तिने दाखवलेला वृक्षपणा सगळ्या सगळ्या आठवणी आता त्याच्या डोळ्यात मनात भरून आल्या होत्या त्याला खूप रागही येत होता आणि त्या क्षणी तिच्याशी खूप बोलावंसंही वाटत होतं पण त्याने स्वतःला आवरलं काही दिवसांनी श्रुतीचा वाढदिवस होता आता निशा आणि श्रुती खूप छान मैत्रिणी झाल्या होत्या खूप प्रोजेक्ट्स त्यांनी मिळून केले होते आणि त्या दिवशी निशाने श्रुतीला सरप्राईज द्यायचं प्लॅन केलं विराजला त्याच्या बायकोचं म्हणणं टाळता नाही आलं ते तिघं केक फुलं आणि गिफ्ट घेऊन श्रुतीच्या घरी जायला निघाले विराज वेगळ्याच मनस्थितीत होता त्या नंतर त्या दोघांनी एकमेकांना समोर येणे कटाक्षाने टाळले होते परीक्षेला जाताना जी अस्वस्थता जाणवते तीच त्याला जाणवत होती मनाच्या एका कोपऱ्यात तिला भेटायची ओढ आनंद तर दुसऱ्या बाजूला तिच्याबद्दल असणारा राग ह्या समिश्र भावनांनी त्याचं मन दाटून गेलं होतं लिफ्टचं दार उघडलं आणि समोरच एक फ्लॅट होता दारावर पाठी होती मिस्टर अँड मिसेस रणदिवे विराजला तो दिवस आठवला त्या दिवशी श्रुती त्याच्यासोबत शेवटचं बोलली होती आणि तिला आलेल्या स्थळाची माहिती सांगितली होती त्या मुलाचं नाव होतं रोहन रणदिवे निशाने बेल वाजवली श्रुतीने दार उघडले आणि तिला तिच्या डोळ्यांवर विश्वासच बसेल ना निशा छकुली आणि त्यांच्या मागे उभा विराज त्या दोघांनी एकमेकांकडे पाहिलं श्रुतीचे डोळे तरळले तिला आश्चर्याचा सुखद धक्का बसला होता निशाने श्रुतीला मिठी मारली आणि फुलं दिली मागून रोहनाला त्याने त्या ते तिघांना वेलकम केलं श्रुती धावत आत गेली स्वतःच्या भावनांना सावरत बाहेर आली विराज आधी कोड्यात पडल्या गर सुन्न होऊन बसला होता जे होत आहे ते सत्य आहे ह्याचे त्याला भानच नव्हते समोर भिंतींवर लावलेल्या फोटोवर विराजचं लक्ष गेलं ती आणि रोहन एकमेकांसोबत खुश होते हे पाहून त्याला कुठेतरी स्थिर वाटलं श्रुतीने तिचं घर अगदी त्यांनी जसं ठरवलं होतं तसंच सजवलं होतं तसंच फिकट रंगाचे पडदे त्याच सगळ्या फुलांची झाडं सगळं तसंच रोहननेच मग बोलण्यास सुरुवात केली आणि मग विराज आणि रोहन बोलण्यात अगदी गुंग होऊन गेले श्रुतीचे ते निखळ हास्य त्याने खूप वर्षांनी ऐकलं होतं पण आधीची ती सारखी बोलत राहणारी आणि हसत राहणारी श्रुती आता हरवली होती त्याला कुठेतरी ते जाणवलं आणि तिची ही अवस्था आपल्या न बोलण्याने झाली आहे ही गोष्ट त्याला कळून चुकली त्या दिवशी श्रुतीसोबत घालवलेले ते काही तास विराजला जुन्या आठवणी उजाळून द्यायला पुरेसे होते त्याला जुनी श्रुती आठवली ती श्रुती जी त्याची जीवाभावाची मैत्रीण होती ती श्रुती जी निरागस आणि मनाने अगदी लहान मुलीसारखी होती ती श्रुती जिला विराज त्याच्या मनातलं सगळं सगळं सांगायचा आणि काही गोष्टी न सांगता सुद्धा तिला समजायच्या ती श्रुती जी क्षणाक्षणाला जोक सांगून हसवायची आणि हसायची दोघं मिळून एकमेकांचे प्रॉब्लेम सोडवायचे आणि एकमेकांसाठी खंबीर उभे असायचे सतत कुठेतरी विराज पण श्रुतीच्या पवित्र मैत्रीला मिस करत होता खूप गप्पा आणि डिनर आटोपून विराज निशा आणि छकुली घरी परतले रात्रीचे पाहुणे बारा वाजले होते श्रुतीचा मोबाईल बीप झाला तिने थकलेल्या हातांनी तो हातात घेतला स्क्रीनवरचं नोटिफिकेशन पाहून तिच्या आनंदाला पाराभार उरला नाही तो मॅसेज विराजचा होता हॅपी बर्थडे वाढदिवसाच्या शुभेच्छा तुझ्यासारखी मैत्रीण मिळाल्याचा मला आनंद आहे आणि कायम राहील विराज त्यांच्या जुन्या नात्याला मागे टाकून त्या दोघांनी आता एक नवीन नात्याला स्वीकारलं होतं मैत्रीच्या नात्याला माणूस कधीच वाईट नसतो परिस्थिती वाईट असते हे त्या दोघांनाही कळून चुकले होते मैत्रीचं नातं खरंच खूप वेगळं असतं आणि त्याला समजणारे लोक भाग्यवान असतात यात दुमत नाही धन्यवाद मित्र आणि मैत्रिणींनो तुम्हाला जर आजची कथा आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद